मंडळी नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक अखेर घोषित झालेली आहे. मंडळी, अनेक दिवसांपासूनची ही प्रतीक्षा आता संपलेली आहे. मंडळी, येत्या सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारीपर्यंत अर्ज दाखल करणार आहेत. मंडळी, बावीस जानेवारी रोजी अर्जाची छाननी होणार आहे आणि सत्तावीस जानेवारीला अर्ज मागे घेता येणार आहेत. मंडळी, सत्तावीस जानेवारी रोजी चिन्हांचं वाटप होणार आहे. आणि मंडळी, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी मतदान हे पाच फेब्रुवारी रोजी होणार आहे. मंडळी, ही अत्यंत महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपण खास सांगोला पॉलिटिक्सवर बघतोय. मंडळी, येत्या पाच फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी मतदान होणार आहे आणि एक दिवसाच्या गॅपनंतर अर्थात सात फेब्रुवारी रोजी ही मतदान झालेलीची मतमोजणी होणार आहे. मंडळी, ही खास एक्सक्लुझिव्ह बातमी आपण सांगोला पॉलिटिक्सवर बघतोय. येत्या सोळा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत अर्थात सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारीपर्यंत अर्ज दाखल करता येणार आहेत. बावीस जानेवारीला अर्जांची छाननी होणार आहे मंडळी, आणि त्यानंतर अर्ज मागे घेण्यासाठी सत्तावीस जानेवारीपर्यंतची मुदत देण्यात येणार आहे. सत्तावीस जानेवारीला अर्ज मागे घेतल्यानंतर त्याच दिवशी दुपारी चिन्ह वाटप सुरू होणार आहे आणि <clears throat> अंतिम मतदान जे आहे ते मतदान पाच फेब्रुवारी रोजी होणार आहे. मंडळी, अत्यंत महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपण सांगोला पॉलिटिक्सवर पाहतोय. पाच फेब्रुवारी रोजी सांगोल्यातल्या सात जिल्हा परिषद आणि चौदा पंचायत समितीसाठी मतदान होणार आहे आणि या मतांचं मतमोजणी जी आहे ती सात फेब्रुवारी होणार आहे. मंडळी, राज्य निवडणूक आयोगाची काही वेळापूर्वी पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेत आजपासूनच आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. मंडळी, आताची अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. येत्या पाच फेब्रुवारी रोजी सांगोल्यातल्या अर्थात सांगोला तालुक्यातल्या सात जिल्हा परिषद गट आणि चौदा पंचायत समिती गणांसाठी ही निवडणूक होणार आहे. सोळा तारखेपासूनच अर्थात दोन दिवसातच लगेचच अर्ज दाखल करण्यास सुरुवात होणार आहे. मतदान पाच फेब्रुवारी होईल आणि मतमोजणी ही सात फेब्रुवारी होणार आहे. मंडळी, त्यामुळं विविध राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना अंग झटकून आता कामाला लागावं लागणार आहे.
जिल्हा परिषद व पंचायत समिती, बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितींचा निवडणुकांचा कार्यक्रम. जिल्हाधिकाऱ्यांकडून निवडणूक कार्यक्रमाच्या सूचनेची प्रसिद्धी सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे नामनिर्देशन पत्र स्वीकारणे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस.
नामनिर्देशन पत्राची छाननी नामनिर्देशन पत्राची छाननी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. उमेदवारी माघारीची अंतिम मुदत उमेदवारी माघारीची अंतिम मुदत सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. उमेदवारी माघारीची अंतिम मुदत सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी तीन वाजेपर्यंत. अंतिम उमेदवाराची यादी व निवडणूक चिन्ह वाटप अंतिम उमेदवारांची यादी व निवडणूक चिन्ह वाटप सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी साडेतीन नंतर. अंतिम उमेदवारांची यादी व निवडणूक चिन्ह वाटप सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी साडेतीन वाजेनंतर. अंतिम उमेदवाराची यादी अंतिम उमेदवारांची यादी सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मतदानाचा दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मतमोजणीचा दिनांक मतमोजणीचा दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा वाजेपासून. मतमोजणीचा दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा वाजेपासून. आता हा निवडणुकीचा कार्यक्रम मी हिंदीमध्ये घोषित करत आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.